इटलीच्या लक्झरी फॅशन ब्रँड प्राडाच्या नवीन कलेक्शनमुळे सोशल मीडियावर चर्चेला उधाण आलं आहे. प्राडाने अलीकडेच मिलानमध्ये आपले मेन्स समर दोन हजार सव्वीस कलेक्शन सादर केले. या शोमध्ये मॉडेलच्या पायात जी चप्पल दिसली ते अगदी भारतातील प्रसिद्ध कोल्हापुरी चप्पल सारखी होती. या चप्पलांची किंमत जवळपास एक लाख रुपये असल्याचं सांगितलं जात आहे. तर भारतात अशी चप्पल सुमारे दोनशे पन्नास रुपयाला सहज मिळते. कोल्हापुरी चप्पल ही कोल्हापूरची खास ओळख आहे. या हाताने तयार केल्या जाणाऱ्या लेदर चप्पल असतात. काही भारतीय फॅशन क्षेत्रातील जाणकारांना आनंद झाला की देसी डिझाईनला आंतरराष्ट्रीय फॅशनमध्ये स्थान मिळालं, पण अनेकांना याचा राग आला आहे, कारण प्राडाने कुठेही या चप्पलांना भारतीय इतिहास किंवा त्यांच्या मुळाबद्दल काहीही उल्लेख केलेला नाही. या शोची थीम होती Shift of Attitude, Dismantling of Meaning and Dismantling Power. परंतु टीकाकारांचं म्हणणं आहे की इथे तर खऱ्याखुऱ्या इतिहास आणि संस्कृतीचं विसर्जन केलं गेलं. प्राडाच्या या शो नंतर एक्सवर अनेक भारतीय युजर्सनी आपला संताप व्यक्त केला आहे. एक युजरने लिहिलं, प्राडा एस एस ट्वेंटी सिक्स मध्ये कोल्हापुरी चप्पल समाविष्ट आहे, जी महाराष्ट्रातील कोल्हापूरहून आली आहे आणि तिच्या सूक्ष्म कारागिरीसाठी प्रसिद्ध आहे. जसं स्कॅन्डिनेव्हियन स्कार्फ म्हटलं गेलं, तसं पुन्हा एकदा भारतीय फॅशन कॉपी केली जात आहे. एका युजरनं म्हटलं, जर आपण आपल्या संस्कृतीचा सन्मान केला नाही तर कोणीतरी दुसरं करेल. प्राडा आता कोल्हापुरी चप्पल शेकडो डॉलरमध्ये विकते आहे, पण आपल्या कारागिरांना ना क्रेडिट मिळतंय ना योग्य मोबदला. काही युजर्सनी प्रश्न केला की कोल्हापुरी चप्पल्सना जिओग्राफिकल टॅनिंग नाही का? कुणीही ही डिझाईन घेऊन हजारोंमध्ये विकू शकतो का? या शो मध्ये एकूण छप्पन डिझाईन्स पैकी चार लुक्समध्ये या चप्पल दिसल्या. शोच्या आमंत्रणाबरोबर एक लेदर रिंग गिफ्ट म्हणून देण्यात आली होती, जिला काही फॅशन एक्सपर्ट्सनी कोल्हापुरी चप्पलमध्ये वापरली जाणारी टो रिंग सारखी म्हटलं. स्कॅन्डिनेव्हियन स्कार्फ वादाची आठवण. हा वाद आधीच्या स्कॅन्डिनेव्हियन स्कार्फ वादाची आठवण करून देतो, जेव्हा भारतातील दुपट्ट्याला वेस्टर्न ब्रँड्सनी नवीन नाव देऊन सादर केलं होतं. कोल्हापुरी चप्पल बारावी ते तेरावी शतकापासून भारतात वापरत आहेत. कधी शेतकरी तर कधी राजे यांच्याकडून वापरल्या गेलेल्या या चप्पल आजही बॉलिवूड पासून सामान्य लोकांपर्यंत खूप प्रसिद्ध आहेत.